तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असा आरोप केला जात असेल की या लोकांना पाहुणे आलेले खपत नाही, या लोकांना पाहुणे नको असतात, ही लोकच माणूसघाणी आहेत, असा आरोप सहसा त्यांच्यावर केला जातो. पण खरं तर मित्रांनो, त्यांची काही स्वाभिमानाची लक्षणे असतात जे आपण जाणून घेणार आहोत. कधी कधी असं झालं असेल की दरवाजाची बेल वाजते, कोणीतरी भेटायला येतं, बोलायचं असतं, पण तुमच्या मनात एक अनामिक अस्वस्थता असते, नको म्हणावं असं वाटतं. तुमच्या लोकांवर राग नाही, तुमचा जगावरही राग नाही, पण खरं सांगायचं तर तुम्हाला पाहुणे आलेले आवडत नाही. तुम्हाला तुमच्या घरातील शांतता आवडते, तुमचं रोजचं आयुष्य आवडतं आणि तुम्ही जपून ठेवलेली तुमची ताकदही आवडते. पण तुम्हालाही असं वाटत असेल तर एक दीर्घ श्वास घ्या, कारण आज आपण अशा एका विचित्र भावनेबद्दल बोलणार आहोत जी अनेकांना जाणवते पण ते उघडपणे बोलवत नाही. ही भावना म्हणजे कोणीतरी आपल्या घरात यावं, आपल्या खास जागेत हस्तक्षेप करावा हे त्यांना आवडत नाही आणि त्यामुळे तुम्ही तर उद्धट आहात, लोकांपासून दूर जाणारे आहात असा आरोपही सहन करता. काही लोकांना मध्ये राहून पार्ट्यांमध्ये पाहुण्यांमध्ये मजा करायला आवडते, पण तुम्हाला फक्त या विचारानेच थकवा येतो. कदाचित तुम्हाला बोलायला आवडत असेल, मित्र चांगले वाटत असतील, पण जसा कोणी तुमच्या घरात येतो तुम्ही आतून आक्रसून जाता. त्यांची उपस्थिती तुमची ताकद जणू काही शोषून घेते. काही लोक बाहेरच्या जगातून ताकद मिळवतात, त्यांना गोंधळ, गप्पा गोष्टी आवडतात, पण काही लोक असे असतात जे आतून ताकद मिळवतात, त्यांना शांतता हवी असते, एकटेपणा हवा असतो, स्वतःच्या विचारांमध्ये हरवून जाण्यासाठी वेळ हवा असतो. जेव्हा कोणी पाहुणा येतो, गोंधळ करतो किंवा तुमची शांतता भंग करतो, तेव्हा तुमचं डोकं जणू काही बंद पडायला लागतं. तुम्ही गर्विष्ठ आहात म्हणून नाही, तर तुम्हाला तुमच्या शांततेची गरज आहे म्हणून असं होतं. तुमचं घर फक्त विटा आणि दगडांचं नाही बरं का, तर तुमच्या मनाचा एक खास कोपरा देखील आहे जिथे तुम्हाला शांतता मिळते. जेव्हा कोणी तिथे येतं तेव्हा ते तुमच्या या शांततेला स्पर्श करतं जी तुम्ही खूप मेहनतीने जपली असते. तुम्हाला एक मुखवटा घालावा लागतो जो हसू त्या गप्पा ज्या बाहेरच्या जगासाठी ठीक आहेत, पण घरात तुम्हाला फक्त स्वतःच्या सारखंच राहायचं असतं. हा मुखवटा घालणं खूप थकवणारं असतं. एकटं राहण्याची ही इच्छा तुमचा स्वभाव आहे, तो बदलण्याचा प्रयत्न केल्यास तुम्हाला आणखीनच त्रास होईल. लोक कदाचित म्हणतील की तुम्ही खूप शांत राहता किंवा तुम्हाला कोणी आवडत नाही, तुम्ही माणूसघाणे आहात, पण सत्य तर हेच आहे की तुम्ही तुमच्या मनाला वाचवण्याची एक पद्धत असते. तुम्हाला तुमच्या घरात कोणताही मुखवटा घालण्याची गरज नसते. तुम्हाला नाही म्हणण्याचा हक्क आहे. तुम्ही पाहुण्यांना नकार देऊ शकता, वाईट वाटून न घेता. जेव्हा तुम्ही इतरांना खुश करण्याच्या नादात स्वतःलाच विसरता तेव्हा तुम्ही तुमच्या मनाला दुखवता. अनेकदा तुम्हाला एकटं राहण्याची गरज असते, ना नात्यांसाठी ना दुःखांसाठी, तर फक्त यासाठी की तुमच्या मनाला शांतता हवी असते. जग म्हणतं नेहमी लोकांसोबत राहा, हसा, बोला, पण एकटं राहणं हे एक मोठं काम आहे. हा तुमचा तो प्रवास आहे ज्यात तुम्हाला तुमचं खरं रूप सापडतं, जे जगाला हवं आहे किंवा तुमच्या आईवडिलांनी विचार केला ते नाही. जर तुम्ही खरंच जे आहात ते आहात. हा प्रवास गोंधळात नाही, शांततेत होतो. पाहुण्यांमुळे होणारा त्रास ही तुमची कमजोरी नाही, तर तुमच्या मनाचा संकेत आहे की तुम्हाला स्वतःसाठी वेळ हवा आहे. एकटेपणा जेव्हा जाणवत नाही तेव्हा आजूबाजूला लोक नसतात, तर जेव्हा जेव्हा तुम्ही मनाच्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी बोलू शकत नाहीत आणि स्वतःच्या मनाला ऐकण्यापेक्षा महत्त्वाचं काय असू शकतं? काही वेळासाठी तुम्हाला एकटं राहावं लागतं, पळून जाण्यासाठी नाही, तर स्वतःमध्ये खोलवर जाण्यासाठी. तुम्ही एकटं राहून नाहीसे होत नाही, तर आणखी मजबूत आणि खरे होऊन जाता. कदाचित तुम्हाला तो क्षण आठवत असेल जेव्हा तुम्ही दिवसभराच्या धावपळीनंतर घरी येता, बूट काढता आणि फक्त स्वतःमध्ये हरवून जाता. तो क्षण जेव्हा तुम्हाला कोणताही मुखवटा नको असतो. जर तुम्हाला पाहुण्यांमुळे त्रास होत असेल तर हे तुमचं मन म्हणत आहे, मला ऐका, मला काहीतरी बोलायचंही. काही लोकांना पाहुणे का नकोसे वाटतात याची काही कारणं देखील आहेत. तुम्ही इतरांच्या भावना जास्त जाणवता. जेव्हा कोणी तुमच्या घरी येतं तेव्हा ते फक्त त्यांच्या गोष्टीच नाही, तर त्यांच्या भावना देखील, त्यांचा ताणही घेऊन येतात आणि तुम्हाला ते ओझ्यासारखं जाणवतं. तुमच्या मनाला शांतता हवी असते. एकटेपणा तुम्हाला तुमच्या मनाला शांत करण्यात मदत करतो, पण पाहुणा ती शांतता हिरावून घेतो. जास्त लोकांच्या सोबत राहिल्याने तुम्ही स्वतःपासून दूर जाता. तुमचं खरं रूप मिळवण्यासाठी तुम्हाला शांतता हवी असते. पाहुणे तुमच्या लपलेल्या वेदनांना स्पर्श करू शकतात. त्यांची एखादी लहानशी गोष्ट तुम्हाला अस्वस्थ देखील करू शकते, कारण ती तुमच्या मनातील जुन्या जखमेला स्पर्श करते. एकटं राहण्याची इच्छा तुमच्या एका खास प्रवासाची सुरुवात असू शकते, ज्यात तुम्ही तुमचं खरं रूप शोधता. तुम्ही हळूहळू तुमच्या मनाचं ऐकायला शिकत आहात. तुम्ही अपराधीपणाशिवाय नाही म्हणून शिकता. स्वतःसाठी जगा तयार करता, जगायला लागता. हा स्वतःवर प्रेम करण्याचा एक मार्ग तर आहे. एकटं राहण्याची तुमची इच्छा कोणत्याही रिकामी एकटेपणा नाही, तर स्वतःच्या मनाला ऐकण्याचे धैर्य आणि प्रेम आहे. तुम्ही फक्त बाह्य जगाच्या गोंधळापासून दूर नाही, तर तुमच्या आतल्या शांततेत तुमची ताकद शोधत आहात. हा एक बंड आहे बरं का, जे जगाच्या धकाधकीत स्वतःसाठी वेळ काढण्याचा आणि स्वतःचा सन्मान करण्याचा बंड पुकारतोय. जेव्हा कोणीतरी विचारेल की तुला एकटं का राहायचंय, तेव्हा समजून घ्या की तुम्ही फक्त रिकाम्या जागेसाठी नाही, तर तुमच्या मनाचा प्रकाश शोधण्यासाठी एक प्रवास करत आहात. एकटेपणा म्हणजे स स्वतःशी संवाद साधण्याची भीती आणि वेदना समजून घेण्याचा आणि खऱ्या ओळखीपर्यंत पोहोचण्याचा सुंदर प्रवास आहे. यातून तुम्हाला अशी ताकद मिळते जी बाहेरच्या कौतुकावर अवलंबून नसते. जगाला कायम तुमची गरज नसते, पण स्वतःसाठी असणं हे खूप महत्त्वाचं असतं. घर फक्त भिंती नव्हे, तर मनाचा एक आश्रय देखील असतो. तुमचं घर म्हणजे फक्त विटा आणि सिमेंट नाही ना, तर तुमच्या अस्ति अस्तित्वाचा देखील विचार विस्तार असतो तिथे.
प्रत्येक खोली तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाग असतो. बेडरूम असो, ही तुमची सर्वात खाजगी जागा असते, जिथे तुम्ही जगाच्या नजरेपासून दूर फक्त स्वतःसोबत असता. किचन म्हणजे प्रेमाने भरलेलं तुमचं भावनिक नातं असतं. लिव्हिंग रूम हा जागे जिथे बाहेरच्या लोकांशी संवाद साधता. पाहुणे जेव्हा तुमच्या घरात येतात तेव्हा ते फक्त भिंतीमध्ये नव्हे तर तुमच्या मनाच्या कोपऱ्यात प्रवेश करतात. पाहुण्यांमध्ये येणारी अस्वस्थता आणि अंतर्गत संघर्ष. दारावर बेल वाजल्यानंतर तुमच्या आत एक लहानशी धडधड होते. तुम्ही बाह्य जगाला एक औपचारिक हसू दाखवण्याचा प्रयत्न करता, पण आतलं मन शांततेसाठी लढत असतं. चांगला होस्ट असण्याच्या सामाजिक अपेक्षांमुळे तुम्हाला तुमच्या मनाच्या गरजांना बाजूला ठेवावं लागतं. त्यामुळे शारीरिक थकवा देखील येतो. मानसिक आणि शारीरिक थकवा आल्यानंतर पाहुणे गेले की मिळणारी शांतता फक्त घराची नाही तर तुमच्या आतल्या मनाला पुन्हा चार्ज करणारी असते. तुम्ही लोकांसमोर एक ठराविक चेहरा ठेवता, पण आतल्या मनाला जुन्या वेदना, माती या सांगितलेल्या दडलेल्या असतात. पाहुण्यांच्या लहानशा कृतीने किंवा बोलण्याने ते कोमल भाग जसे हळू स्पर्श होतात, तसेच तुम्हाला अस्वस्थता वाटते, कारण ती तुमच्या मनातील जुनी जखम जागी होते. एकटं राहण्याची इच्छा कमजोरी नाही, तर ती स्वतःशी गाढ संवाद साधण्याचा आणि आतल्या स्वप्नांना, भिंतींना, ओळखीला समजून घेण्याचा साधना आहे. शांततेत आपण खरी ताकद शोधतो, जी बाहेरील जगाच्या आवाजांपासून स्वतंत्र असते. स्वतःचा शोध घेणं म्हणजे आपल्याला खऱ्या अर्थाने ओळखीपर्यंत नेणारा एक ध्यानात्मक प्रवास आहे. तुम्ही लोकांना नम्रपणे तुमची गरज सांगायला शिकावं. मला थोडा वेळ एकटं हवं आहे असं म्हणणं वाईट नाही. खऱ्या मित्रांना, कुटुंबियांना हे समजेल आणि ते तुमच्या गरजेचे आदर करतील. स्वतःसाठी जागा करणं, तयार करणं आणि जी जपणं हे खरं आत्मप्रेम आहे. तेव्हा तुम्हाला जाणवेल की जगाला म्हणत आहात, ही माझी जागा आहे आणि इथे मला शांततेचा हक्क आहे. जो एकटं राहतो तो स्वतःचा शोध घेतो, तो योद्धा असतो. जो जगापासून पळत नाही तो शांततेत ताकद घेऊन परत येतो. तो स्वतःचा दिवा आहे जो अंधारातही प्रकाश देतो. तुम्हाला तुमच्या आत एक अशी नवी ताकद हवी असेल, बाहेरील मान्यतेपासून अवलंब नाही, तर तुमच्या घरातील मनाच्या शांततेत एक प्रकारचा बेड आहे, स्वतःसाठी प्रेम आणि सन्मान हा करणारा. एकटेपणा तेव्हा वाटत नाही जेव्हा आसपास लोक नसतात, तर तेव्हा वाटतो एकटेपणा जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील महत्त्वाच्या गोष्टी इतरांना सांगू शकत नाहीत. स्वतःच्या मनाला ऐकणं हेच तर महत्त्वाचं आहे. काही वेळासाठी एकटं राहणं म्हणजे पळून जाणं नव्हे बरं का, तर स्वतःसाठी खोलवर जाणं. तुम्ही एकटं राहून नाहीसे होत नाही, तर आणखी मजबूत, अधिक खरे होऊन परत येता. तुम्ही इतरांच्या भावना सहज जाणून घेता आणि त्यांचा ताण तुम्हाला ओझ्यासारखा वाटतो. तुमच्या मनाला शांतता हवी असते, ज्याच्यासाठी एकटेपण आवश्यक आहे. जास्त लोकांच्या सोबत राहिल्याने तुम्ही स्वतःपासूनच दूर जाता. तुमचं खरं रूप मिळवण्यासाठी तुम्हाला शांततेची गरज असते. पाहुणे तुमच्या लपलेल्या वेदनांना अनवटपणे स्पर्श करू शकतात आणि तुमची अस्वस्थता देखील वाढू शकतात. तुमची एकटं राहण्याची इच्छा तुमच्या एका खास प्रवासाची सुरुवात असते.
ज्यात तुम्ही तुमचं खरं रूप शोधत असता. तुम्ही हळूहळू तुमच्या एकमनाचं ऐकायला शिकत आहात, स्वतःला अपराधी न करता नाही म्हणायला शिकत आहात आणि स्वतःसाठी जगा किंवा स्वतःसाठी जागा तयार करत आहात. हा स्वतःवर प्रेम करण्याचा तर एक मार्ग आहे. तुमच्या घराला आणि मनाला सुरक्षित ठेवण्याचा देखील मार्ग तोच आहे. तुमचा एकटेपणा तुमच्या मनाचा खास कोपरा आहे, जिथे तुम्ही रोज अधिक मजबूत आणि स्वतःचे बनता. या प्रवासात तुम्हाला अशा काही गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत ज्या ऐकून तुम्हाला हे जाणवलं असेल की लोकांनी घरी येणारे पाहुणे जरी न आवडणारे असले तरी त्यात तुमचा दोष नसतो. म्हणजे तुम्ही माणूसघाणे आहात असं होत नाही, तर तो तुम्ही तुमचा स्वाभिमान जपण्यासाठी तुमच्या मनाला होणारा तो स्पर्श आहे, त्या भावना आहेत, त्या भावनेचा आदर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन सत सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.